आता खुदाई कर रहे हैं.
नाही आदेश, तसा नाही. अहो कसा खोदलाय मम्मीने असा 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 बघ, असा असा खाणायचा तिथपासून पुरा खाण.
काका की नाही लावणी? पुढची जी पिढी आहे ते लावणी, कापणी, भात शेती करतील की नाही? हे मस्त विटाचं घर आणि हा चिऱ्याचं घर. मस्त आता चिरा परवडते लोकांना. आहे 45 रुपयाला भेटते चिरा, पण ते आता चिऱ्याचंच घर घेतात बांधायला. तर मस्त लावणीचं सीझन चालू झाले. मस्त असं हिरवगार दिसते इथं. फक्त पेरून वगैरे झाले सगळं, आता फक्त लावायचं. आता मला वाटतं पुढच्या महिन्यात जुलै नाही तर ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये, नाही तर जुलैमध्ये लावायची सुरुवात घेतात भात लावणी. तर खरं म्हटलं तर हे लावणी तर नाही म्हणू शकत, हे फक्त पेरून वगैरे काढले सर्व काय. आणि आजचा पावसाळ्यातला नजारा, कारण माझ्या चॅनलमध्ये एकही अशी लावणीची एकही व्हिडिओ नाही. पेरणीचे ते दोन व्हिडिओ आहेत, पण लावणीची एकही व्हिडिओ नाही. आणि पेरताना कसं पेरलं ते पण नाही दाखवता आला. तर बघू कधी योग येईल ते तुम्हाला दाखवा माझ्या चॅनलतर्फे. आता बघू, मावशीला ताण लागेल, मावशीला पाणी आणायला. पहा तिकडचा नजारा. जरा पाणी द्यायला आलं तिथे. हा, असं आता. आपण नंतर.
दोन्ही मच्छी धरायला.
काका काकी नाही लावणी करत, माणसं बोलवतात, माणसं मागवतात.
माणसं आणायची. आमची पण नांगराच्यासाठी माणसं असतात. नांगरवाल्यांचा.
हे ताट आहे जरा ते थोडंसं ज्याची म्हणजे सगळे जे गवत टाईप तुम्हाला दिसतात ते सगळे. जर ह्याची वाढ झाली तर मग पावसाळ्यात मग सगळीकडे आता लावणार. अजून ह्याची वाढ झाली नाही, अजून वाढ व्हायला पाहिजे ते मोठं झाल्यावर. हा, ते लाल मातीतलं शेती करायची मजा वेगळीच असते. तिथं पण करतात आहे, इथं पण करतात आहे.
असतं त्याचं. मग त्या ह्याच्याशी देत होता तो ने नाही तो नदीम पण तशा आपण नाही त्याला नेणार. हो, मग घरी आणलं मी परत. आता खेपा घालते बघ कोलबाला. 15-50 रुपयासाठी आला ना घ्यायला कोणी.
जा कदू, मावशी बोलवते.
ए सदो, अरे हो बाजूला. दाढीत नाही. हे खाली जांभळं पण पडले तिथं. जांभळं आहे की करवंद काय माहित.
करवंद आहेत, बावलट.
करवंद आहेत की हे? बघा करवंद.
कसं येणार? पडले ते खातात काय कधी?
अच्छा, इथं आहे नाही ना झाडावर करवंद?
नाही.
सर्व गेले.
मग हे करतोस ते गवत पण नाही.
ए सदो ये. भुकते तिथं फॉलो करतोय.
मग जाऊन द्यायची.
प्लीज सदू, स्माइल प्लीज.
पण कुदल तर.
हो अगं गावात अगं नाव आणत नाव राहिलं
हे
काय पण हे करशील, मार खाशील.
मस्त आहे मम्मी खोदाय.
गवत पाटी.
बहिणी बहिणी, बडी बहीण छोटी बहीण. घ्या आता पुढे खोत.
आदेश आता खुदाई कर रहे हैं, <laughs> खुदाई करते.
तसा नाही आदेश, तसा नाही. अहो कसा खोदलाय मम्मीने असा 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 बघ, असा असा खाण्याचा. तिथपासून पुरा खाण्याचा. तू ठोको मारतोस तिकडं. हा ऐसा, हा ऐसा खणत जायचा पुढं. तिथंच मार, ऐसा माती काढायची. हा ठेवायचा नाही जागा शिल्लक, सगळी माती काढत जायचा पुढं. पायावर मारू नको बघ. हा काय?
हा माझा.
सदो तर लय भारी वाटलं इथं. पण आता लावणीच्या वेळेस नसू तर लावणीच्या वेळेस एक फेरी मारू, पण आता नाही कधी, यावर्षी तर शक्यता नाही आता, आणि बरेच असे काम पेंडिंग आहे तिथे.
काय काम असतं आम्हाला यावर्षी यायला पण जमणार नाही. आणि आता आहोत आम्ही इथे 15 तारखेपर्यंत आहोत. सोमवारी सकाळी होतो मुंबईला. आणि इकडचं वातावरण खूप भारी इकडचं कोकणातलं. आणि मेन भात लावणी तर नाही, पण पेरायच्या वेळेस आणि भात वगैरे लावले. आता उगेपर्यंत तर एक महिना तरी जाईलच. नंतर मग ते लावणीचं सीझन आहे, नंतर भात लावायचं. तर मोस्ट ऑफ the माणसं बोलवतात, मोस्ट ऑफ आदिवासी लोक बोलवतात आधी भात लावायला. त्यांना काय थोडंफार मजुरी वगैरे द्यावं लागतं. आणि मेन भात तर आदिवासी लोकातले जे काय असतात मावशी, आदिवासी लोक काय एकातून गाणीवर लय भारी भजन गातात. आता मोस्ट ऑफ सोशल मीडिया थ्रू भरपूर मी असे व्हिडिओ पाहिलेत, लावणी करताना मस्त वेगवेगळे गाणी वगैरे बोलत असतात. असे बरेच क्रिएटर्स लोकांचे बघितले. आणि इथेही मावशीच्या हाताखाली जे कोणी येतात भात लावायला, ते लोकही गाणी म्हणतात. खूप भारी मजा येते असे. आणि बघू शकता काय ते कोकणातलं वातावरण, काय भात जसं पाऊस पडला तर हिरवगार वाटतं जसं. तर बघूया किती दिवस आहे अजून काय काय दाखवण्यासारखं आहे.
ते गवत आहे का तो? हा मध्ये गॅप नाही दिसत इकडं ह्या घरा दोन झाडांखाली ती झाड मस्त आले.
तर काय वाटतंय मित्रांनो पुढच्या जनरेशनमध्ये?
पुढची जी पिढी आहे ते लावणी कापणी भात शेती करतील की नाही हा प्रश्न पडला असेल मग सर्वांना. तर पण माझा अंदाज आहे की नाही करणार कोण शेती. सगळे जो तो आपल्या मुंबईला आणि प्रत्येकाला आपला आता जॉबच हवा असतात, नाहीतर असं कोण भात शेती करायला कोण मागणार नाही. आता इतकं कोण नाही. आणि मोस्ट ऑफ जेवढी जमीन आहे ते वसाड्यात गेले. आता हे पाचचं बघू शकते, हे पण वसाड सोडून दिलं. हे पाचचं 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 नाही कोण आता शेती करायला मागत. आता जो आता एवढी अर्धा गाव मुंबईला खाली आली. आणि दादा पण आले, बघू दादाने काय आणले.
इथं मी
तुला तिकडे बघू शकतो.
आलू दाखवते आणि आलू बोलतात ह्याला, तुमची तर काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. ते आलू आहे, आता बघू शकता बाबा असा
ते घे.
सदू कुठं आहे?
आलू.
सदू गेला घरी?
घे चल. हा.
सदू घरी गेला?
मोस्ट ऑफ तुमची तर काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा.
काय नाही, तो त्याच्या पाठी गेला तो.
काय तो नजारा.
काय तो भारी, काय तो कोकण. तर फायनल मित्रांनो, आता करू का आता व्हिडिओ एंड का चालू ठेवू का? आता काय दाखवण्यासारखं नाही पुढे. फक्त खोदे, फक्त पेरायचं आणि परत आता घरीच जायचं. आणि आता गाव पण आले. वाजले आता किती? 7:15 वाजले. वाटत पण नाही 7:15 वाजले आणि एवढं उजेड आहे. आणि आता जाऊया घरी. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आता बघूया काय काय नवीन गोष्टी पुढे दाखवण्यासारख्या आहेत ते. आणि ते कमेंट करून नक्की सांगा की पुढच्या जनरेशनमध्ये लोक शेतीवर करतील की नाही आणि की किती जमीन वसाड गेली. आता फक्त मावशी आणि एका दोन आहेत गावातले, ते करतात शेती. तर बाकी एवढं कोण शेती करायला मागत नाही. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.